Oh no, हो नो मी काय बोलू तुम्हाला माझ्याकडे शब्द नाही हो मला म्हणजे पंकजा ताई पडली की म्हणजे कसं काही खरं नाही मला इतकं सकाळपासून माझी छाती दुखायला स्वच्छ राहणार नाही मुलाला ताई येईना गेली की तस का मनाला सचिन मुलाला तर नाही ताई येईना गेल्यास मला जीव ठेवायचा नाही संपणार हा मुलाला मी संपणार हा तसं का म्हणाला मुलाला ताई येत्या जातीया काय नाही मला संपायचं आहे मुलाला मला नाही मुलाला नाहीच म्हणला मुंडे होते म्हणला ही माझी बहीण नाही पण ती माझी बहीण होती मुलाला हो ना आ... मला ते बघून छाती दुखाने माझी कालपासून पासून मी दिल्लीत आहे मी लवकरात लवकर येते घरी तुम्हाला भेटायला येते मला खूप माझ्याकडे शब्द नाही सांत्वन करायला मला माफ करा खूप वाईट वाटायला मी काय करू मला कळत नाही मी लोकांना काय सांगू असं नको करायला पाहिजे होतात बोलला नको र सचिन असे काही करू नको नाही सचिन म्हणला सचिन ना संपलाच म्हणला आता सचिन राहणारच नाही म्हणला दोन दिवसापासून चार रोजापासून त्याची म्हणजे नव्हती बरोबर त्यानं घरी येईना गेला जेवण करणा गेला बाहेर बाहेर हिंडू लाला गाडी खाली उडी टाकला जाऊन कसं करावं खूप नाही झालं मग हुशार होता मग शिल्ल्याला होता पण काय ताई हो न आता काय बोलू मी तुम्हाला सांगायला माझ्याकडे शब्द नाही माझ्याकडे शब्द नाही हो मला खूप वाईट वाटायला मला खूप वाईट वाटायला मी येते दिल्लीहून निघाले तिकडे येऊन भेटते सहा सात दिवसातच येते सगळं आठवणी इथलं हम्म काळजी घे मोठं दुःख आहे पोटात खड्डा पडला असेल मी काय सांगू न आईला काय करू काही शब्द नाही शब्द नाही गं माय माझ्या शब्द नाही माझ्याकडे तस करावं काही नाही हो काय करू मी शब्दच नाही मी काय सांगू आईला काय सांगू मी दुःख मानून एवढं घेऊ नका आम्ही दुखालो पडलो पडलो पण तुम्ही पण दुःख नका नाही माझ्या या लेकरांसाठी माझ्या आयुष्य गेलं तरी चालेल पण मी कधीच कथीच तुम्हाला सोडणार नाही हो ताई पण खूप दुःखात टाकलं बघा त्यांनी माफ कराव मला काय माझ्याकडे शब्द नाही मी येते माय सहा सात दिवसात तिकडे पोहोचते मी इकडे कामात अडकली मी